नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका येड लागलं प्रेमाचं लवकरच एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एन्ट्री पाहायला मिळणार आहे. वाहिनीच्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवरून याविषयी पोस्ट शेअर करण्यात आली. या अभिनेत्रीच्या एंट्रीचा प्रोमो देखील सोशल मीडियावर व्हायरल होता. लावणी नृत्यांगना म्हणून ही अभिनेत्री प्रसिद्ध आहे. तिच्या येण्याने राया मंजिरीच्या आयुष्यात नव्या संकटाची चाहूल लागल्याचे पहिल्याच प्रोमोमध्ये स्पष्ट झाले. पूजा बिरारी आणि विशाल निगम यांची मुख्य भूमिका असणाऱ्या या मालिकेत अभिनेत्री माधुरी पवारने एंट्री घेतली आहे. समोर आलेल्या प्रोमोमधून हे स्पष्ट होते की माधुरी एका नकारात्मक भूमिकेत झळकणार आहे. तिच्या पात्राचे नाव निक्की असून मालिकेत एंट्री करताच तिने मंजिरीला त्रास दिला आणि रायाशी पंगा घेतला. रायाने रागाच्या भरात तिच्या जीभला आग लावल्याचे या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले आहे. आता निक्की या राया मंजिरीच्या आयुष्यात काय उलथापालथ करेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. राया मंजिरी आणि निक्कीच्या भांडणाचा सीन अकरा एप्रिल रोजी पाहता येणार आहे. देवमाणूस, रानबाजार, अल्ल्याड पल्ल्याड या कलाकृतींसाठी प्रसिद्ध असणारा माधुरी स्टार प्रवाहाच्या आणखी एका शोमध्ये दिसणार आहे. या वाहिनीवर शिट्टी वाजली रे या कुकिंग शो येत्या सव्वीस एप्रिलपासून सुरू होणार आहे. माधुरी यामध्ये स्पर्धक म्हणून सहभागी होणार आहे. नृत्य आणि अभिनयात पारंगत असणारी माधुरी पाककलेतील तिचं कौशल्य सिद्ध करू शकेल का, हे पाहणं रंजक ठरेल.